मिरचीच्या शेतात आलेलो आहे. सगळीकडे मिरची लागलेली आणि भरपूर अशा मिरच्या आहेत. आज आपण मिरच्या आणि पूर्ण असं शेत शेत पाहणार आहोत. वेगवेगळ्या भाज्या आहेत. मिरच्यांनी भरलेली झाडं आहेत आणि जाड मिरच्या आणि चांगल्या हिरव्या मिरच्या आहेत. पुढं टॅमॅटो आहेत. टॅमॅटो पूर्ण झाड भरलेली आहेत टॅमॅटोंनी, लाल व्हायला लागलेली आहेत टॅमॅटो. आणि गुलाबाची फुलं पण आहेत त्या फार्म हाऊसला. खूप छान अशी गुलाबाची फुलं आहेत. आणि स्टार फ्रूट आहे, जे आपण पहिल्या वेळेस पाहिलं होतं ना, आता ते पूर्ण असं झाड भरलेलं आहे. पूर्ण झाडाला स्टा हे लागलेलं आहे, स्टार फ्रूट लागलेले आहेत. पूर्ण हिरवे आणि पिवळे असे स्टार फ्रूट आहेत. सगळे अशी फुलांनी भरलेली बा झाडं आहेत, भरपूर फुलं आहेत. ठिकाणी टोमॅटो पिकलेले आहेत. शिमला मिरचीची झाडं आहेत. एवढी छान शिमला मिरची लावलेली आणि छोट्या छोट्या शिमला मिरच्या आहेत. इतके छान वाटतंय ना पाहून, खूप सुंदर. आणि पूर्ण अशी शिमला मिरचीची एक लाईन आहे त्याच्यामध्ये. वांग्याची झाडं आहेत, भरपूर अशी झाडं आहेत.
या फार्म हाऊसच्या खाली खूप मोठी नदी आहे.
माठाची झाडं आहे, माठा आहे, माठाची झाडं आहेत.
ती नदीचा व्ह्यू घ्यायचा राहिला आपला. झाडाला अशी मोठी मोठी वांगी लागलेली हे बा, हिरवी मोठी मोठी वांगी आहेत.
छान मोठी नदी आहे.
आता वांगी तोडलीत आम्ही घेण्यासाठी. हे वांग्याचं झाड आहे, हे बघा, हे बघा, अशी वांगी लागलेली आहेत मोठी मोठी. पूर्ण वांग्यांची झाड आहेत, पूर्ण वांग्याची झाडं भरलेली आहेत. हे बघा, मोठी अशी वांगी आहेत. पपई फुल भरलेले आहेत पपईनी झाडं. ह्या फार्म हाऊसवरती भरपूर असे सगळे हे फुलांची झाडं आहेत. कोथमीर आहे, कोथमीर अशी मोठी झाली, धणे लागलेले आहेत कोथमीरला. पालक आहे, पूर्ण असा पालक हे केलेला आहे. फणस किती सुंदर लागले ना, चमकतं उन्हामध्ये किती छान कलर आलाय त्याचा.